अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गण गण गणात बोते हा गजर आसमंतात दुमदुमला होता. महाराजांचे समाधीस्थान निश्चित करण्यात आले. तेथे वाजत गाजत त्यांचा देह नेण्यात आला. हजारो भाविक त्या सजवलेल्या रथामागून चालत होते. देह समाधीस्थानात ठेवून दार बंद करण्यात आले आणि पूर्ण शेगाव नगरी एकदम सुन्न झाली होती. तर तुमच्या लक्षात आलेच असेल की मी आज तुम्हाला गजानन महाराजांची कथा सांगणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत कथा ऐका. खूप सुंदर आणि मनाला भावेल अशी कथा आहे. तर नक्की शेवटपर्यंत ऐका. पावसाळा सुरू झाला आणि आषाढ महिना लागला. महाराज आपल्याबरोबर हरी पाटलाला घेऊन आषाढी एकादशीला पंढरपूरला आले. चंद्रभागेच्या पाण्यामध्ये स्नान करून त्यांनी श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. देवाच्या मूर्तीसमोर उभे राहिल्यावर त्यांच्या डोळ्यात अचानक पाणी आले. हरी पाटील ते बघून एकदम घाबरले. आजवर कधीच महाराजांच्या डोळ्यात पाणी बघितले नाही, तर आज मला महाराजांच्या डोळ्यात पाणी दिसले, याचे कारण काय असावे? महाराज त्याला म्हणाले, अरे असे काय बघतोस? माझी जाण्याची वेळ झाली आहे. मी देवाकडे परवानगी मागत होतो. महाराजांचे बोलणे ऐकून हरिपाटलाच्या काळजात धस्स झालं आणि कालवाकालव सुरू झाली. तो व्याकुळ झाला. त्याला धीर देत महाराज म्हणाले, अरे येणारी प्रत्येक व्यक्ती कधी जाणारच. तू वाईट वाटून घेऊ नको. तुम्हा भक्तांना कधीच काही कमी पडणार नाही. मी तुमची व्यवस्थित काळजी घेईन. पंढरपूरची यात्रा करून महाराज परतले. आल्यावर त्यांची प्रकृती खालावू लागली. त्यांना अशक्तपणा वाटू लागला. सारे भक्त चिंताग्रस्त झाले होते. कुणालाच अन्नपाणी गोड लागत नव्हते. बघता बघता भाद्रपद महिना उजाडला. गणेश चतुर्थी आली. महाराजांनी सर्वांना आनंदाने उत्साहाने गणेश चतुर्थीची पूजा करायला सांगितले. ते म्हणाले, आज माझा शेवटचा दिवस, उद्या मी जाणार. महाराजांच्या बोलण्याने सारे जण दुःखी झाले. सारे जण देवाचा धावा करू लागले. महाराज आसनावर बसले आणि बघता बघता त्यांची प्राणज्योत मालवली. सारे भक्त शोकाकुल झाले. आणि हा हा म्हणता ही वार्ता संपूर्ण शेगावात आणि आजूबाजूच्या शेजारील गावामध्ये सुद्धा पसरली आणि लांबून लांबून भक्त मंडळी दर्शनासाठी शेगावमध्ये येऊ लागली. गर्दी जमू लागली. शेगावात जणू काही जत्राच भरली होती. महाराजांसाठी समाधीस्थान निश्चित करण्यात आले होते. तेथे वाजत गाजत त्यांचा देह नेण्यात आला होता. हजारो भाविक त्या सजवलेल्या रथामागून चालत होते. देह समाधीस्थानात ठेवून दार बंद करण्यात आले. गणगणगणात भोवते या नामाचा गजर आसमंतामध्ये दुमदुमत होता. दुःखातून मुक्त होणे म्हणजेच मोक्ष मिळवणे ही गजानन महाराजांची आपल्या भक्तांना नेहमीच मुक्तीचा मार्ग दाखवला. प्रपंचात राहून कर्म करीत असताना भक्तीच्या मार्गावरून चालत जाऊन जीवन कसे सार्थकी लावायचे ते शिकवले. कर्म, भक्ती आणि योग ही परमेश्वराकडे नेणारी माध्यमे आहेत हे त्यांनी पटवून दिले. गरीब श्रीमंत असा भेद त्यांनी कधी केला नाही. पाणी देणे हे नदीचे कर्तव्य असते. ते करीत असताना गाय की वाघ असा भेद नाही करत. सावली देणे हे झाडाचे कर्तव्य असते. ते करताना झाड भेदभाव करत नाही. याच भावनेने गजानन महाराजांनी कार्य केले. लोकांना सन्मार्ग दाखवला. मनामनात भक्तिदीप पेटवला. अनेकांना त्यांच्या न्यायबुद्धीची प्रचिती आली. आजही येथे समाधीनंतरही महाराजांनी अनेकांना विविध रूपाने दर्शन दिले. जो कोणी भक्त विनम्र भक्तीने महाराजांना शरण जातो त्यांच्यावर महाराजांची आजही कृपा होते. त्यांची मनोरथे पूर्ण केली जातात. अशी या छोटीशी गजानन महाराजांची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला यापुढे मी अशा छान छान कथा घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. तोपर्यंत आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.